जे काउंटिंग बंदोबस्त आहे, या काउंटिंग बंदोबस्तामध्ये आपण पॅरामिलिटरी फोर्सेस म्हणजे CRPF, SRPF, त्याचबरोबर जिल्हा पोलीस दल, होमगार्ड्स यांचा पुरेपूर वापर करतो आहोत. जिल्हा पोलीस दलाचे साधारणतः 500 कर्मचारी आणि 70 अधिकारी, दोन ॲडिशनल SP, 4 DYSP एवढा मोठा बंदोबस्त आपण काउंटिंग प्लेसला लावतो आहोत. आणि पूर्ण परिसरामध्ये एक SRPF company देखील डिप्लॉय राहणार आहे. त्याशिवाय CRPFचं प्लॅटून एक डिप्लॉय असणार आहे. आपण जो काउंटिंग प्लेसच्या समोरचा जो रोड आहे तो देखील डायव्हर्ट केलेला आहे, त्याचं देखील नोटिफिकेशन इश्यू केलेलं आहे. ठिकठिकाणी आपण बॅरिकेटिंग लावून स्टॉपिंग पॉईंट बनवलेले आहेत. पार्किंग प्लेसेस पक्षाप्रमाणे बनवलेले आहेत. <coughs> त्याची देखील माहिती पक्ष कार्यकर्त्यांना देण्यात आलेली आहे. शिवाय आपण मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावलेला आहे. पेट्रोलिंग, त्याशिवाय फिक्स पॉईंट बंदोबस्त देखील आपण डिप्लॉय केलेला आहे. जिल्ह्यामध्ये देखील आपण पूर्ण दोन कंपन्या या डिप्लॉय केलेल्या आहेत, दोन SRPF कंपन्या. सोशल मीडियावर आमचा विशेष वॉच आहे. आत्तापर्यंत आपण सोशल मीडियाच्या माध्यमाने 16 गुन्हे नोंद केलेले आहेत. साधारणतः 450 पोस्ट या आम्ही आयडेंटिफाय केल्या, आक्षेपार्ह पोस्ट. त्यापैकी साधारणतः 425 पोस्ट जे आहेत ते आपण सोशल मीडियामधून काढून टाकलेले आहेत. 225 लोकांवर आत्तापर्यंत आपण प्रतिबंधक कारवाई केली, जे सोशल मीडियावर ॲक्टिव्ह आहे. त्याशिवाय आपण जे जिल्ह्यामध्ये जे ज्यांच्याकडनं प्रॉब्लेम होऊ शकतो अशा लोकांची देखील यादी तयार केलेली आहे. अशी 450 लोकांची यादी आहे. त्या 450 लोकांवर देखील आपण प्रतिबंधक कारवाई केलेली आहे आणि यानंतरही ही फिगर अजून वाढू शकते. तसंच आम्ही प्रत्येक गावामध्ये आमचे अधिकारी जाऊन शांतता मिटिंगा घेतलेल्या आहेत. समाजामध्ये किंवा राजकीय वातावरणामुळे कुठली तेढ निर्माण होऊ नये, कायदा सुव्यवस्था परिस्थिती बिघडू नये, या पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. याचा अपील देखील केलेला आहे. या उपरही कोणी जर कायदा हातात घेईल किंवा सोशल मीडियावर चुकीच्या पोस्ट टाकेल तर त्याच्यावर निश्चितपणानं कठोर कारवाई करण्यात येईल, अटक करण्यात येईल. <clears throat> जे काउंटिंगच्या वेळी गोंधळ करतील त्यांना देखील <clears throat> अटक करण्याची प्रोव्हिजन आम्ही केली.